veer nayak विदर्भातील प्रत्येक बातम्या.
जनतेचे कैवारी आमदार रवी राणा एक लाख घरी वाटणार उच्च प्रतीचा किराणा. सर्वसामान्यांच्या जीवनात गोडवा निर्माण करण्यासाठी गोरगरिबांना राखी, गणपती, नवरात्री व दिवाळी आनंदात साजरी करता यावी यासाठी आमदार रवी राणा यांच्या वतीने संपूर्ण बडनेरा मतदारसंघातील शहरी व ग्रामीण भागात एक लाख कुटुंबियांना उच्च प्रतीचा किराणा व रक्षाबंधन निमित्त लाडक्या बहिणींना एक साडी व प्लेट मोफत घरपोच निशुल्क मिळणार. किराणा वाटप अभियानाचा प्रारंभ कि प्रत्येक कुटुंबाला किराणा मिळेपर्यंत हे अभियान पुढील दीड महिना सातत्यानं सुरू राहणार, आमदार रवी राणा यांचं प्रतिपादन. गेल्या पंधरा वर्षापासून सुरू असलेला हा जिव्हाळ्याचा उपक्रम याही वर्षी सुरू. प्रत्येक कुटुंबाला पुरेल असे उच्च प्रतीचे किराणा साहित्य व किराणा बॅगमध्ये असेल, ज्यात साखर, तेल, चणा डाळ, पोहे, सोयाबीन वडी, शेंगदाणे, मुरमुरे, मसाला पाकीट, मिठा मीठपुडा आदी साहित्य असेल. एक हमालाचा मुलगा म्हणून बालपणी आपण गरिबीचे चटके भोगले असल्यानं व गरिबी आली तर लाजू नये आणि श्रीमंती आली तर माजू नये या तत्वानं जगणारे आपण असल्याने आपले सामाजिक दायित्व जोपासण्यासाठी आणि प्रत्येक कुटुंबियांसोबत असलेले आपुलकीचे नाते कायमस्वरूपी जोपासण्यासाठी हा उपक्रम गेल्या पंधरा वर्षांपासून आपण राबवित असून भविष्यातही हा उपक्रम असा सुरू ठेवण्याचा आपला संकल्प असल्याचं आमदार रवी राणा यांनी यावेळी सांगितलंय. पार्वतीनगरपासून या उपक्रमाची सुरुवात करण्यात आली. सर्व स्वाभिमानी शिलेदार अत्यंत नम्रपणे कुणाचाही आत्मसन्मान न दुखावता घरपोच किराणा वाटप करीत आहेत. जवळपास एक हजार स्वाभिमानी शिलेदार सेवाभावी वृत्तीनं चार गोडाऊनमध्ये शेकडो टन किराणा साहित्याचं पॅकिंग अहोरात्र करीत असून पाचशे स्वाभिमानी पदाधिकारी व कार्यकर्ते कुठलाही भेदभाव न करता प्रत्येक लाभार्थी कुटुंबियांना घरपोच किराणा किट देण्याचं कार्य करीत आहेत.